हाय गणेश दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. शुभ दुपार. How are you? शुभ दुपार दादा. जेवण झालं का गणेश दादा? कसे आहात तुम्ही? आम्ही मस्त आहोत. कुठून आहात दादा आपण? कुठून आहात? हो, अच्छा. जेवण झालं का? हो, आमचं पण झालं गणेश दादा. नाशिक, अच्छा, नाशिकवरून आहात का? स्वागत आहे लाईव्हमध्ये नाशिककर. आम्ही अहिल्यानगरमधून आहात मी. करण बोला. सर्व काय बघत बघत वाटत आहे काय? मस्त बघत बसले वाटतंय. बोला करण, काय म्हणता? मॅच मॅच होय. अच्छा, आज मॅच आहे का करण? आज मॅच आहे का? हो, आज मॅच बघतात ना आज. बघतात बघतात मॅच. बसले बघ. हा, रविवार सुट्टी आहे आज ना. रविवारची सुट्टी पण असते. काहींना कुठं काम असतं, जायचं असतं रविवारचं. हो हो, रविवारचं सुट्टी असते ना, मग काम असतात भरपूर. बोला गणेश दादा, काय म्हणता? लाईक करा सर्वांनी. लाईव्हला डबल टच केल्यावर लाईक होते. नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
कमेंट करा, बोला. सीसीवरच्यांनी खाली या, कमेंट करा पटापटा. सीसीवाले कमेंट करा पटापटा. लाईव्हला लाईक पण करा. बोला सर्वांनी करा, कुठून आहात बोला. स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. लाईव्हला डबल टच केल्यावर लाईक होते. नवीन असेल तर सबस्क्राईब करा. बोला करण, काय म्हणता? रेखा ताई लाईक डन. धन्यवाद रेखा, स्वागत आहे तुझं लाईव्ह मध्ये. बोल रेखा. कसं ग ऊन आहे का तुमच्या तिकडं रेखा भरपूर? गरम होतं का लय? इकडं नुसतं घाम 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 येतोय अंगातून. बोल ना रेखा. इकडं लय गरम होतंय बघ. हो ताई, लय ऊन आहे आमच्या इकडं पण तसंच आहे ग, लय गरम होतंय. इथं बसलं तर असं गरम होतंय ना, लय गरम होतंय. करण कुठे गेले? करण बोला. मी बाहेर जातच नाही अजिबात. हो का? ऊन असल्यामुळं ना? मग काय उन्हात उगं डोकं तापतं लय जोरात. मग काय उन्हाने लय डोकं तापतं. मी बाहेर जातच नाही अजिबात. हो का?
करण बोला की. फक्त काल यात्रेला गेले होते नारायणगावला. हो का? काल नारायणगावची यात्रा होती का? शिवदादा म्हणतात आयो परत चालू. हो दादा, परत चालू केली, परत चालू केलं. लाईक केलं ताई, धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल. धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल. अहो आता मी मटण आणायला जाईल बहुतेक. हो का? रेखा म्हणती 10 दिवस असते यात्रा तिथे. हो 10 दिवस, अरे बापरे, एवढ्या. मटण आणायला चालले का दादा? बरं बरं. शिवदादा म्हणतात रेखा मॅडम नमस्कार. 10 दिवस असते म्हणते जत्रा. हो का रेखा? मग काय मज्जाच मज्जा. नारायणगाव लय मोठं आहे ते. शिवदादा म्हणतात चार्जिंग पण नाही. हो का दादा? बरं. रेखा म्हणते नमस्कार. चार्जिंग पण उतरली का दादा? रेखा म्हणते काय पूर्ण क्यूट केलंय काय?
मला एक गायछाप द्या.
शिवदादा म्हणतात तुम्हाला दम आहे का थोडा तरी?
एक बांबू द्या मग.
बांबू?
हा. दोन.
एकच घ्यायचं.
दोन.
एकच घ्यायचं. आणि हे द्या, लस्सी द्या दोन. सॉरी, एकच द्या. एक लस्सी आणि एक पेप्सी द्या.
दोन बांबू दे माझा. एकच काय?
हा, एकच द्या. आणि दोनशे चॉकलेट दोनशे.
बांबू आणला माझा.
पाच झाले ना?
अंबादास, हाय, स्वागत आहे. शिवदादा काय म्हणतात? दुकानावरून आलो होतं मला, आला होतं मला दुकानावरून. रेखा काय बोलती? नका सांगू. अंबादास म्हणतात हाय अंबादास, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. हाय ताई. प्रसाद, हाय प्रसाद, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. अंबादास बोला, शुभ दुपार, झालं का चहा पाणी? अंबादास बोला हाय ताई. प्रसाद, अंबादास म्हणतात ताई लई ऊन पडलं, मी राजस्थान आहे. हो का? राजस्थानमध्ये आहेत काय अंबादास? हो का? बोला प्रसाद, बोला, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. प्रसाद बोला.
पाचच्या वाटे द्या, तीनच्या वाटे द्या आणि दोनचे बांबू द्या. तीनच्या.
कितीचा?
दोनचे बांबू.
कलर लावलाय ना?
कलर्स लागलाय बाजार.
मला एक बांबू द्या. दोन वाट्या द्या आणि दोन पेरूच्या.
हम्म.
माझं कमेंट आहे. बोला, कमेंट करा. लाईव्हला लाईक पण करा. गेले का सगळे? काय ताई, काय खती सांगा. चॉकलेट खाल्लं, चॉकलेट. चॉकलेट खाल्लं मी चॉकलेट. खायचं का तुम्हाला चॉकलेट? <laughs> चॉकलेट खाल्लं अंबादास मी. कंटाळा आला म्हणून चॉकलेट खाल्लं. दे ना चॉकलेट. दाखवते मी चॉकलेट. खायचं का कोणाला चॉकलेट? पेरू चॉकलेट आहे. भारी लागतं खायला पेरू चॉकलेट. खावा. आंबट, गोड, तिखट, पेरू आणि लागतं. ताई, दुकान आहे का? हो हो, दुकान आहे. हो, दुकान आहे आमचं. टेलर काम पण करते. सगळं काम करते मी. टेलर काम पण करते, दुकान पण चालवते. हो, दुकानच आहे.
The rocks नमस्कार नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. शुभ दुपार. झालं का जेवण? The rocks, झालं का जेवण दुपारचं? शुभ दुपार रॉक्स. जेवण झालं, आमचं पण झालं. कसे आहात तुम्ही बोला. आम्ही मस्त मजेत आहोत. चहा आता चहा का? अच्छा, धन्यवाद चहा पाठवल्याबद्दल. काय एवढा आवाज मारतोय? हो का? चहा का? धन्यवाद चहा पाठवल्याबद्दल. काय?
साबण दे कपड्याचा.
मला
धन्यवाद चहा दिल्याबद्दल धन्यवाद.
चेस नाही त्यांची, संपल्या. सकाळी एक होती, तुला ती दिली त्यांनी.
काय होते?
विचार त्यांना. होय ताई, सकाळी एक होती तेवढी दिली का ना तुम्ही त्याला चेस?
हम्म. हा.
प्राईड बघ.
हा, एकच दिली.
संध्याकाळी हो काय?
फुगू.
कोणता हो, कोणता देऊ? होईल का काय?
आ द्या ना ते.
होईल.
हा का फुगू.
आणि त्या पेप्सी आहे का?
हम्म.
द्या 5 रुपयाचे.
अच्छा, देऊ.
हम्म. इकडं बघ काय त्यांनी, बघ संडास कसं केलं आहे का? संडास कसं बांधलं कसलं.
हम्म.
फुगा फुगा.
तुला दोन घे आणि मामाला दे. घामाने काय झालं, नोटा जंपरात ठेवल्या तर जंपरात घालून झोपले होते.
मम्मी. मम्मी, फुगा.
फुगा नाही त्यांची इथं बाळा. केवढ्याला आहे फुगा?
2 लाख.
दे एक.
आणि ही धरा ती त्या वाट्या द्या. वाट्या घ्यायच्या का? फिल्स होय. फिल्स खातो का? मग काय घ्यायचं? इकडं काय? कुरकुरे द्या आम्हाला पाचच्या. हे या मागं दोन. कोणते घ्यायचे कुरकुरे? दुसरा आहे का कुरकुरा? द्या ना मग.
पाच खाली काय?
दे. लावलं नाही काय बरं अजून?
नाही लावलं. लावताय.
चल.
वैशाली ताई कशा आहेत ताई? स्वागत आहे लाईव्ह मध्ये. मी मस्त आणि छान आहे वैशाली ताई. धन्यवाद सपोर्टिंग इमोजी. धन्यवाद वैशाली ताई. धन्यवाद सपोर्टिंग इमोजी. धन्यवाद वैशाली ताई. वैशाली ताई म्हणते नमस्कार नमस्कार धन्यवाद. नमस्कार वैशाली ताई, सपोर्टिंग कमेंट. नमस्कार नमस्कार धन्यवाद. धन्यवाद वैशाली ताई. सपोर्टिंग कमेंट. नमस्कार नमस्कार आणि स्वागत आहे वैशाली ताई लाईव्ह मध्ये. जेवण झालं का ताई तुमचं वैशाली ताई? नमस्कार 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 धन्यवाद. Supporting comment. The rocks रि काय रिसूप. माझं नाव संजय जाधव आहे. हो का? संजय जाधव आहे आणि ते रोसिक हे मुलांनी टाकलं आहे. मला बदल करता येत नाही. हो का? अच्छा अच्छा. संजय जाधव आहे का? लक्षात ठेवीन आता संजय जाधव म्हणून. मुलांनी टाकले बदलता येत नाही का? Okay okay. कुठून आहात आपण? संजय जाधव. बरं बरं, लक्षात ठेवीन आता संजय जाधव. आणि मला बदलता येत नाही ते. ओके ओके, चालतंय चालतंय. संजय जाधव. वैशालीताई बोला, गेल्या का काय? परभणी जिल्हा. अच्छा, परभणीवरून आहात का आपण? नाही, कमेंट्स आहे ना तुमच्या 2-3 गाण्याला कमेंट्स टाकल्यात तुम्ही. मी पाहिलं की. मी तुम्हाला म्हणजे सब केलं सब.
म्हणजे जॉईन केलं, जॉईन सब म्हणजे. अच्छा, परभणीवरून आहात का? अच्छा अच्छा, ठीक. चालतंय चालतंय. संजय जाधव, ओके, लक्षात ठेवावं लागेल संजय जाधव म्हणून. हे पण छान नाव आहे, the rocks, छान वाटतं ते पण. आपण नाव नाही कळत ना, नेमकं नाव कोणतं आहे ते कळत नाही. वैशालीताई गेले की काय? वैशालीताई परभणी का? आम्ही अहिल्यानगर जिल्ह्यातून आहे. अहिल्यानगर, अहिल्यानगरमधून आहे जिल्हा. बोला, वरती 4 जण आहेत तर बोला, कमेंट करा. लई घाम घाम होतोय. बोला, कमेंट करा. तिकडे काय ओढ दिसते कमेंटला? काय दिसते? काय दिसतं कमेंटला? ते इंग्रजी शब्द टाकलाय, मला नाही वाचता येत. ओव्हरलोड, ओव्हरलोड दिसतं कमेंटला. ओव्हरलोड नाव दिसतं होय ते? नाही वाटत, नाही वाटत ओव्हरलोड नाही वाटत कमेंटला, नाही वाटत, नाही वाटत. उलट छान वाटतं की नाव छान आहे ते. The rocks, Ahilyanagar छान. हो, अहिल्यानगरमधून आहे. नाही वाटत the rocks छान वाटतं, उलट नाव छान आहे ते. कमेंटला शंतनू हाय. शिवदादा, शिवदादा नाही गेले मटण आणायला. दादा गेले मटण आणायला. हाय काकू, बोल शंतनू. झालं का शंतनू तुझं चहा पाणी? चहा झाला का तुझा? Bye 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 करायला आलता काय? The rocks म्हणते धन्यवाद धन्यवाद. शंतनू म्हणतो करण आहे का? करण होता बघ वरती एक हाय कमेंट, पण काय माहित. बघ करण आहे का? करण बोला, आहे तर बोला. नाही ताई, हो का? बरं.
नाही ताई. हो का? बर गेला असन करण. मग अशी होता बघ. धन्यवाद धन्यवाद. रेखा म्हणतो राहुल आहे का? आली होती बघ रेखा पण. रेखा गेल्यात का आहेत का रेखा बोला. ते काय होतं, एक येतं एक जातं, गाठ नाही पडत मग. गाठी बिटी नाही पडत. त्यामुळे एक गेलं की एक विचारतं आहे का? शिवानी पाटील हाय का की मी आले वापस. कुठं गेलती? हवा घेतली का? हाय काकी मी आले परत. हो का, स्वागत आहे तुझं शिवानी लाईव्ह मध्ये. झालं का शुभ दुपार जेवण वगैरे तुझं? बोल. रेखा गेली का बोल की. रेखाताई बोला. शंतनू म्हणतोय रेखा. शिवानी म्हणते शेतात काम होतं जरा. हो का, अच्छा शेतात गेलती का शिवानी? शेतात काम होतं होय. शंतनू म्हणतो गेले वाटतं. शंतनू म्हणतो बाय बाय. Bye bye. बोला, कमेंट करा. जगाच्या या.
बरं, बाय सर्वांना. बाय बाय. कुठे गेले काय माहित.